छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. आज इथं आपण बघू शकतो की क्रांती चौक या ठिकाणी आता जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी सहभाग झालेले आहे आणि आपण इथं जनता बघू शकता या ठिकाणी. दादा नमस्कार.
आज संतोषजी देशमुख आणि सूर्यवंशीजी यांच्यावर जे हल्ले झाले आणि त्याच्यात ते जे हुतात्मे झाले त्यांच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगर येथे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जनता जमा होती आहे आणि लोकांचा हा जो विरोध आहे हा नेहमी कायम राहिलेला आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे मारेकऱ्यांना कोणताही मारेकरी सुटला नाही पाहिजे. या संदर्भात सगळ्या लोकांचा जो क्रोध आहे, आक्रोश आहे, हा सरकारने समजून घ्यायला पाहिजे. यासाठी आज सगळी जनता या ठिकाणी जमत आहे.
आपण बघू शकता की आता या ठिकाणी आता जन आक्रोश किती चालू आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आता वयस्क
हा आक्रोश मोर्चा आहे. संभाजीनगरपासून 58 मोर्चे काढणारे व्यक्ती आहे आम्ही. 7 मुलांनी महाराष्ट्र पेटवलेला आहे. आज जर 10 दुपार जर हत्या होत असेल सरपंचाची, या महाराष्ट्र आम्ही स्वतंत्र सैनिकाचे पाल्य असून ज्या टायमाला इंग्रज मारून कुटुंबावाटी लावलेलं आहे, जर एक मुख्यमंत्री, सरपंच म्हणजे गावाचा मुख्यमंत्री असा आणि त्याला भर दिवसा गोळ्या घालण्यात येत्या, त्याचं टार्चर करून मारलं जातं, हा कोणता अन्याय? म्हणून समाजाने ज्या 8 आरोपी आहे त्याच्या पाठीमागं कोणी हात घालत असाल त्यांनाही अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल. एक गरीब व्यक्तीच्या कामगार असताना त्याचा जीव वाचवण्यासाठी गेले आणि 3 दिवसात त्याला असं कृत्य करून मारलं. याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याजवळ त्यांना फाशी देण्यात यावं, ही आमची सर्व संभाजीनगर सर्व मराठा सकल मराठ्याच्या वतीने जे बघत असतील त्यांनी सामील व्हावं. यानंतर जोपर्यंत फाशी होणार नाही तोपर्यंत सर्व सरपंच गावगावात रस्ता बंद करेल. गृह खाता
आपण बघू शकता किती आक्रोश आहे जनतेमध्ये. आता तसेच आपल्यासोबत इथं युवा पिढीसुद्धा उपस्थित आहे. दादा, नमस्कार.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. सर्वप्रथम आज आपण जे बीड जिल्ह्यामध्ये जी दहशत निर्माण झालेली आहे त्या निषेधार्थ आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. तर माझं सर्वांना सांगणं एकच आहे की आपण सर्वांनी लवकरात लवकर क्रांती चौक इथे येण्यात यावे आणि या मोर्चामध्ये सामील व्हावे, बस.
छत्रपती संभाजीनगरमधून KK news network, Chhatrapati नमस्कार.